पेठेतील सर्व नागरिक आणि सातारा जिल्ह्यातील सर्व हिंदू बांधवांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना एक भेट देऊन एक निवेदन दिलेलं आहे. जी दोन ऑक्टोबरला जी दुःखद घटना घडली आमच्या पेठेमध्ये, त्याच्या त्या प- घटनेमुळं पूर्ण माची पेठेतील सर्व नागरिक भयभीत आहे. त्या पूर्ण घटनेची सखोल अ, सखोल हे व्हावी, चौकशी व्हावी, एन आय ए कडनं चौकशी व्हावी, हे असं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आता आणि आमची फक्त एकच अपेक्षा की लवकरात लवकर ह्या गोष्टीचा सगळा जो काही गो- गोष्टीचा उलगडा लवकरात लवकर नागरिकांच्या समोर व्हावा, कारण का पेठेतील नागरिक त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील पूर्ण या घटना ज्या घडत चाललेल्या आहेत त्याला कुठेतरी एक आळा बसावा आणि त्यातून एक चांगला हेतून चांगला समाज सुधारित समाज निर्माण व्हावा, एवढ्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी असा विश्वास आम्हाला दिलेला आहे की लवकरात लवकर या गोष्टी आम्ही पुरेपूर समाजापुढे आणू.
गेल्या चार दिवसापूर्वी माची पेठेची घटना घडली, त्या संदर्भात आम्ही सातारकर या भावनेतून आम्ही आज जिल्ह्याचे कलेक्टर यांना निवेदन दिले. या निवेदनात द्यायचा आमचा उद्देश व सातारकरांचा उद्देश एकच होता की या अशा घटना याच्या पाठीमागे पण बऱ्याच ठिकाणी घडल्यात, तर या घटनेची सखोल चौकशी होऊन सदरचं प्रकरण आता ए टी एस जरी तपास करत असलं तरी एन आय एकडे याचा तपास जावा, ही आज भावना इथं राहणाऱ्या लोकांनी व समस्त साताऱ्यातल्या सर्व लोकांनी ती भावना कलेक्टर साहेबांपाशी मांडलेली आहे. याचा फॉलोअप आम्ही घेत राहू, पण या घटना अत्यंत दुर्दैवी असून याची सखोल चौकशी हे केंद्रीय यंत्रणेमार्फत व्हावी आणि याच्या मागं काय हेतू आहे का किंवा एखादी सामाजिक परिस्थिती बिघडावी अशी परिस्थिती आहे का याबाबत चौकशी करावी असं निवेदन आज दिलेलं आहे.
तपासाचा अहवाल किती दिवसात यावा? कारण बरेच दिवस झाले.
आहे की सातारा शहर पी आय सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचं म्हणणं आहे की चार दिवसात आम्ही तुमच्या समोर सगळं प्रकरण जे आहे ते तुमच्या समोर येईल, चार दिवसात तपास पूर्ण होईल असं त्यांनी आश्वासन दिले.
एकंदरीत जिल्ह्यात ज्या काही कारवाई चालू आहेत सगळीकडेच, म्हणजे गेल्या नवरात्रात कराडात झाली, त्यानंतर पाटणसारख्या ठिकाणी स्फोट झाला, आज आपल्या साताऱ्यावर येऊन ठेपलेलं आहे. साताऱ्यासारख्या रहदारीच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आज अशी घटना घडती, या घटनांना अभय कोण देतं, या घटनेतल्या मागचा कोण सूत्रधार आहे, या सगळ्या गोष्टींचं शोधणं हे आत्ताच्या तत्कालीन पालकमंत्री, आत्ताच्या पालकमंत्र्यांचं काम आहे. परंतु पालकमंत्र्यांचं या घटनेवर भाष्य नाही किंवा जिल्ह्याचे पोलीस पोलीस अधिकारी जे कोणी आहेत, जे जिल्हा अधीक्षक म्हणून जातात पोलिसांचं, त्यांच्या मुखातून काही भाष्य नाही या सगळ्या गोष्टींचा. याचा सोक्षमोक्ष लागणं गरजेचं आहे आणि या सर्व घटनेला इथला पालकमंत्री जबाबदार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
के साथ.
चार दिवस किंवा सात दिवसानंतर जर अहवाल आला नाही समोर, त्यांनी उघड केला नाही, तर तुम्ही हिंदुत्वाच्या संघटनांची पुढची काय रिॲक्शन असणार आहे?
नाही, संबंधित घटनेवर जर काय आम्हाला आमच्या मनासारखं उत्तर आलं नाही तर आम्ही संबंधित ज्या काही हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या हिंदुत्ववादी संघटनांच्या बैठका घेऊन त्यानंतर आम्ही पुढची रणनीती आखू, एवढं मी तुम्हाला या मार्फत सांगेन.
हे निवेदन.